राजौरीमध्ये आयुक्त राजकुमार थापा यांचा मृत्यू झालाय. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या सोबत झालेल्या बैठकीमध्ये ते सहभागी झालेले होते. या संदर्भात अधिकची अपडेट जाणून घेऊयात. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. गणेश.
दीपेश, अगदी बरोबर आणि अत्यंत दुर्दैवी अशी ही बातमी समोर आलेली आहे. एडीसी राजकुमार थापा हे कालपर्यंत हे लोकांसाठी काम करत होते, दिवस रात्र एक करत होते, मीटिंग्स अटेंड करत होते आणि कशा प्रकारे राजौरीचे लोक, त्यांच्या डिस्ट्रिक्टमधले लोक सुरक्षित राहतील, त्यांना कोणती त्यांच्या अडीअडचणी दूर करण्याचा सगळा प्रयत्न ते आणि त्यांची टीम करत होते. आणि काल रात्री त्यांच्या घरीच शेल पडले, शेलिंग झाली, ज्यामध्ये ते सिरियसली इंजर्ड झाले होते. त्यानंतर त्यांना रुग्णालयात हलवलं गेलं, पण रुग्णालयामध्ये उपचार दरम्यान त्यांची मृत्यू झालेली आहे. स्वतः मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी हे ट्विट करून ह्याची माहिती दिली आहे. एडीसी राजकुमार थापा हे जम्मू रजौरी सेक्टरमध्ये चांगलं काम करत होते, कारण ज्या वेळेला भारतानं ऑपरेशन सिंदूर आणि पहलगाम हल्ल्यानंतरपासूनच जी तणावाची स्थिती होती, त्या तणावाच्या स्थितीसाठी, त्या तणावाच्या स्थितीमधून लोकांना बाहेर काढण्यासाठी, लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी आणि जे नेसेसरी सिव्हिल डिफेन्स अरेंजमेंट करायचे असतात, जी जबाबदारी त्यांच्याकडे होती ती चोखपणे ते पार पाडत होते. पण रात्री शेल त्यांच्या घरीच पडलं आणि त्यामुळे ते स्प्लिंटर्स शेलचे त्यांना लागले होते, त्यामध्ये सिरियसली इंजर्ड झाले आणि त्यांच्या मृत्यूची बातमी सध्या समोर येते. यामिनी.
अगदी गणेश, धन्यवाद या माहितीसाठी, या अपडेटसाठी. पुन्हा एकदा आपण जाऊयात, लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे सर आपल्यासोबत आहेत. ढगे सर, पाकिस्तानच्या गोळीबारामध्ये आपल्या अतिरिक्त जिल्हा विकास आयुक्तांचा मृत्यू झालेला आहे. राजौरीमधली ही घटना आहे. तुम्ही कसं बघता याकडे?
दुर्दैवी आहे आणि मुळात जे आहे सिव्हिलियन टार्गेटला आणि सिव्हिलियनला, सामान्य नागरिकांना हे टार्गेट करतात हेच दुर्दैवी आहे.
हो हो
आणि अतिरिक्त जिल्हा विकास आयुक्त यांचा त्यामध्ये जर मृत्यू झाला असेल तर अत्यंत दुर्दैवी त्या ठिकाणी आहे. पाकिस्ताननं जे आहे कुठेतरी रिस्पॉन्सिबल होणं आवश्यक आहे आणि हे सगळं जे आहे जगानं सुद्धा त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे की कशा प्रकारे भारताची भूमिका आहे. एक प्रकारे अतिशय कन्स्ट्रेंट पद्धतीनं भारत त्या ठिकाणी काम करतोय, रिस्ट्रेंट आणि रेसिप्रोकल अशा प्रकारची ॲक्शन आहे आणि दुसऱ्या बाजूला सामान्य नागरिकांवर, धर्मस्थळांवर अटॅक करण्याचा प्रयत्न पाकिस्तान त्या ठिकाणी करतोय. याचा जबाब पाकिस्तानला द्यावाच लागेल आणि कुठेतरी हे सगळं लक्षात घेऊन भारतानं सुद्धा भविष्यातली आपली रणनीती ठरवण्याची खऱ्या अर्थानं गरज निर्माण झालेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.